नमस्ते मित्रांनो, Somesh Ratna यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आपण आज लातूर रेल्वे स्टेशन येथे आहोत. हे आपल्यासमोर यशवंतपूर latur एक्सप्रेस.
नमस्कार मंडळी, Somesh Ratna यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण लातूर रेल्वे स्टेशन येथे आलेलो आहोत. अशा प्रकारचं हे पिट लाईनचं काम चालू आहे, आपण ते पाहत आहोत. आपल्यासोबत सध्याला रेल फॅन अभिषेक हे आपल्यासोबत ह्या पिट लाईनच्या कामाची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आलेले आहेत. अशा प्रकारचं हे पिट लाईनचं काम चालू आहे. अभिषेकमुळे हे काम कसं चालू आहे आपल्याला माहिती झालेलं आहे, त्याच्यामुळे आपण आज या कामाला भेट देण्यासाठी आलेलो आहोत.
अशा प्रकारे हे पीट लाईनचं काम सुरू आहे. latur रोड साईडच्या भागातलं हे पीट लाईनचं काम सध्या खूप जोरामध्ये सुरू आहे आणि हे लवकरात लवकर काम पूर्ण होईल अशी आशा आहे, कारण या ठिकाणी खूप जोरामध्ये हे बेड टाकून खालच्या साईडला फाउंडेशन वर्क जोरात होत आहे. हा latur रेल्वे स्टेशनचा पुढच्या साईडचा परिसर.
अशा प्रकारचं हे एक सद्यस्थितीला काम सुरू आहे. खालच्या साईडला पूर्ण फाउंडेशन वर्क करून या ठिकाणी हे जाळ्या टाकून पूर्णपणे हे भरून खालचे फाउंडेशन तयार होत आहे आणि काम हे लवकरात लवकर होईल अशी आशा आहे. कारण या ठिकाणी आता हे वरच्या साईडचे साईड बीम पण टाकण्यात आहे. या बीमवर डायरेक्ट रूळ बसणार आहेत, त्यामुळे हे काम लवकरात लवकर होईल अशी आशा आहे. हे आपण पाहू शकता या ठिकाणी वरच्या साईडला हे असे साईड बीम पण टाकण्यात येत आहेत. <clears throat> गेल्या व्हिडिओमध्ये आपण इथे पाहिलेलं आहे, या ठिकाणी अलीकडे कंपाऊंडचं काम झालेलं आहे आणि या ठिकाणी खालचे पिलरचंही काम झालेलं आहे. पुढील जे काम बाकी होतं ते पुढच्या साईडला चालू आहे. तिकडे अलीकडे साईडला पावसाळ्यामध्ये पाणी साचून या ठिकाणी खूप हिरवंगार असं पाणी झालेलं आहे खाली आणि पलीकडच्या साईडची कंपाऊंड भिंत या ठिकाणी राहिलेली आहे. अशा प्रकारचं हे पुढच्या साईडचं काम आहे. म्हणजे हे कुर्डवाडी साईडला जो लाईन जाते त्या साईडचं हे काम आहे. या ठिकाणी हे पूर्वी काम झालेलं आहे, आपण हा व्हिडिओ पाहिलेला आहे पूर्वी. आणि जे जे सी बी पलीकडे चालत आहे तिकडे सद्यस्थितीला जोरात काम सुरू आहे आणि हे काम लवकर होईल अशी आशा पण आहे.
हे लातूरचं रेल्वे स्टेशन हा पूर्ण मालधक्क्याचा एरिया आहे. या ठिकाणी पूर्ण मालगाड्यांची आवाजाव होत असते आणि या ठिकाणी पूर्ण ट्रका ह्या लोड अपलोड होत असतात. अशा प्रकारे हा लातूर रेल्वे स्टेशनचा परिसर आहे.
<clears throat> Yesvantpur Latur express platform क्रमांक एक वर उभारलेली आहे. ही गाडी यशवंतपूर कन्नूर, यशवंतपूर बिदर, यशवंतपूर latur अशा या तीन ठिकाणी या गाडीचं रेक शेअर होतं.
latur यशवंतपूर एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर उभारलेली आहे.
त्यामुळे या गाडीला सद्यस्थितीला खूप घाण अशी गाडी दिसत आहे. पूर्वी जेव्हा latur यशवंतपूर गाडी होती ती फक्त latur बिदर आणि latur यशवंतपूर असे दोन रॅक चालायचे. त्यावेळेस या गाडीचं मेंटेनन्स खूप चांगलं होतं. सद्यस्थितीला ही गाडी कन्नूरला सोडल्यामुळे या गाडीचं मेंटेनन्स होत नाही आहे.
जनरलचे दोनच आहेत वाटतं.
ही आपली
जनरलचे दोनच आहेत नाही गाडीला.
हां, दोन जनरल आहेत, पुढे ही स्लीपर आहेत, पुढे ए सी आहेत, पुन्हा डबल दोन जनरल.
latur रेल्वे स्टेशनचं उद्घाटन ज्यावेळेस झालं त्यावेळेसचा हा बोर्ड आहे. त्यावेळेस सुशील कुमार शिंदे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते.
लातूर रेल्वे स्टेशन.
एकतीस बारा दोन हजार तीन या दिवशी या रेल्वे स्टेशनचं उद्घाटन झालेलं आहे आणि नितीश कुमार हे रेल्वे मंत्री होते त्यावेळेस.
First A C Latur Yesvantpur express first A C coach. पूर्ण कॅबिन भेटतं आपल्याला अशा प्रकारचं.
Latur rail YouTuber Somesh Ratna sir.
अशा प्रकारचं कूप असतं, ह्याच्यामध्ये फक्त दोघांना झोपण्याची व्यवस्था असते. कपुलसाठी हा कंपार्टमेंट खूप महत्त्वाचा आहे. ह्याच्यामध्ये दोघांसाठी खूप एक कॅबिनच तयार होते पूर्ण. अशा प्रकारचं हे latur Yesvantpur एक्सप्रेसचं एच वन कोच आहे. कधी तुम्ही जोडीने कुठे बेंगलोरला फिरायला जात असाल तर हा कोच नक्की बुक करा. अशा प्रकारचे तीन कंपार्टमेंट आहेत यामध्ये.
ही पिटलाईनची माहिती, latur रेल्वे स्टेशन, ही यशवंतपूर latur एक्सप्रेस. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला जरूर कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर असाल चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सर्वांचे मनापासून धन्यवाद.